गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. येवला शहरातील बसस्थानकाजवळील स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी असणाऱ्या लोखंडी जाळ्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या लोखंडी जाळ्या नव्याने उभाराव्यात, अन्यथा स्मशानभूमीतच उपोषणाचा इशारा यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. येवला शहराची लोकसंख्या बघता अंत्यविधीसाठी एकच स्मशानभूमी असून 3 लोखंडी जाळ्यांची दुरवस्था झालेली आहे. स्मशानात देखील भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप मनसेने यावेळी केला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येवला नगर परिषद येवला यांना एक मनसेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले होते. त्या निवेदनाचे मुख्य कारण असे होते की येवला येथील स्मशानभूमी याची जर आज लोकसंख्या बघितली, येवल्यात शहरातील लोकसंख्या बघितली तर आज एकच स्मशानभूमी असताना देखील त्याची अवस्था एकदम बिकट अवस्थेत असून त्याची दुरुस्ती लवकरात लवकर त्या संबंधित ठेकेदारांनी करावी आणि महिलांसाठी जी खोली आहे ती सुद्धा एकदम बिकट अवस्थेत आहे, दुरावस्थेत आहे, त्याची सुद्धा त्यांनी दखल घ्यावी. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने 22 तारखेला उपोषण करण्यात येणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी ही येवला नगर परिषद यांची असेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने येवला येथील मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे की येवला हिंदू स्मशानभूमीमध्ये ज्या ठिकाणी अंत्यविधीसाठी प्रेत ठेवण्यात येते त्या जाळ्याची इतकी अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्या जाळ्या अतिशय जाळ्या मोठ्या प्रमाणात तुटलेल्या आहे. त्यामुळे अंत्यविधी कसा करावा असा प्रश्न संबंधित नागरिकांना पडत आहे. त्यामुळे नगरपालिकेने याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि असे वाटते, अरे ठेकेदारांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे का त्यांनी या पद्धतीने ज्या ठिकाणी स्मशानभूमीचे काम आपण करीत आहे ते शेवटचे माणसाचे शेवटचे ठिकाण आहे, अशा ठिकाणी तरी नागरिकांनी ठेकेदारांनी भ्रष्टाचार करायला नाही पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना एकच सांगायचं वाटतो, अरे भ्रष्टाचारांनो मसन काही तर सोडा. तरी आम्ही नगरपालिकेला विनंती करीत आहे का 22 सप्टेंबरच्या आत जर या ठिकाणी जाळ्याची नवीन जाळ्या बसवल्या नाही तर आम्ही स्मशानभूमी येवला येथे उपोषणास बसणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी येवला नगरपालिका प्रशासनाची असेल अशी मी त्यांना विनंती करते आहे.